16 जुलै रोजी चौरेनगर राहणारे फिर्यादी संतोष वामन हातागडे यांच्या वडिलांची तब्येत खराब झाल्याने इलाजाकरिता पैशाची आवश्यकता होती. अशात फिर्यादी हातागडे यांनी रविनगर राहणारा ओळखीचा मित्र आकाश राऊत याला पैसे मागितले. मात्र पैसे नसल्याने त्याने नकार दिला. आकाश राऊत याने त्याचा ओळखीचा मित्र राम बहाळे राहणार कठोरा नाका हा वस्तू ठेवून पैसे देतो असे सांगितले. राम बहाळे याला फोन करून विचारले असता मी पैसे देतो, मात्र त्याच्या बदल्यात माझ्याकडे माझे दुचाकी गहाण ठेवावी लागेल असे सांगण्यात आले. अशात फिर्यादी हातागडे यांनी होकार देऊन पैसे घेऊन आपली MH 27 DX 3193 क्रमांकाची अंदाजे किंमत 1,52,000 रुपये किमतीची दुचाकीसह RC देण्यात आली. या दरम्यान 27 जून रोजी फिर्यादी संतोष हातागडे यांनी राम बहाळेला गाडी सोडवण्यासाठी फोन केला, परंतु त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. दुचाकी दुसऱ्याला विकल्याचे लक्षात आल्याने फिर्यादीने सिटी कोतवाली पोलिसात तक्रार दाखल केली. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना दिनांक 30 जुलै रोजी गुप्त माहितीच्या आधारे राम मधुकर बहाळे वय 40 राहणार कठोरा नाका Amravati याला ताब्यात घेऊन आरोपीकडून दुचाकी जप्त केली. ही कार्यवाही पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, शहर पोलीस उपायुक्त श्याम घुगे यांच्या आदेशाने सिटी कोतवाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक गुन्हे रामदास पालवे, पोलीस उपनिरीक्षक विजय गीते, रंगराव जाधव, पोलीस कर्मचारी हरीश बुंदेले, प्रमोद हरणे, आकाश इंगोले, आनंद जाधव यांनी केली आहे.